बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूर : हातभट्टीची दारू तयार करणारे सात अड्डे उद्ध्वस्त, एकूण तीन लाख एकवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कंजरभाट वसाहत साईनगर कनेरवाडी, कंजरभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर व मानगाववाडी तालुका हातकणंगले येथील हातभट्टीची दारू तयार करणारे सात अड्डे उद्ध्वस्त करून एकूण तीन लाख एकवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर शाखेने केली. कंजरभाट वसाहत साईनगर कनेरवाडी, मानगाववाडी तालुका हातकणंगले व कांजरभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर या ठिकाणी पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. ही मिळालेल्या माहितीनुसार पथकाने दिनांक चौदा सप्टेंबर रोजी पहाटे साईनगर कंजरभाट वसाहत कनेरवाडी, मानगाववाडी तालुका हातकणंगले व कंजरभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर या ठिकाणी सात ठिकाणी छापे टाकून गावठी हातभट्टी दारू तयार करणारे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. या ठिकाणाहून एकूण चौतीसशे लिटर कच्चे रसायन, नऊशे लिटर पक्के रसायन, चारशे सत्तर लिटर गावठी हातदारूची तयार दारू, एक ॲक्टिवा मोपेड गाडी व इतर साहित्य असा एकूण तीन लाख एकवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. रसायन व दारू तयार करण्याचे सर्व साहित्य जागीच नाश करण्यात आले आहेत. कांजरभाट वसाहत साईनगर कनेरवाडी येथील काजल घारुंगे, प्रियंका घारुंगे, सुरेखा घांगुरे, हिना बागडे, पूजा बाटुंगे सर्व राहणार साईनगर कांजरभाट वसाहत कनेरवाडी यांच्याविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. कांजरभाट वसाहत मोरेवाडी कोल्हापूर येथील प्रकाश बागडे, चरण बागडे, शक्ती माटुंगे, रोहित माटुंगे सर्व राहणार कांजरभाट वसाहत मोरेवाडी यांच्याविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. मानगाववाडी, तालुका हातकणंगले येथील सुभाष खोत व रोहन खोत, दोघे राहणार माळभाग मानगाववाडी, तालुका हातकणंगले यांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार व अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय हुबे, वसंत पिंगळे, संजय पडवळ, निवृत्ती माळी, प्रवीण पाटील, सचिन पाटील, संतोष बर्गे, विलास किरोळकर, अमित सर्जे, युवराज पाटील, गजानन गुरव, वैभव पाटील, विशाल खराडे, रोहित मर्दाने, नवनाथ कदम, दीपक घोरपडे, राजू कोरे, विनोद कांबळे, विशाल चौगुले व अरविंद पाटील यांनी केली आहे.